छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्करी सामर्थ्याचा इतिहास किंवा ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपले किल्ले बांधलेले आहेत आणि ते तर त्यांचा महाराजांचा म्हणजे जो राज्यकारभार आहे तो प्रामुख्याने ज्या किल्ल्यांवरून झाला, तर त्याच्याबाबत युनेस्कोमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातले 11 किल्ले आणि तामिळनाडूतला एक जिंजी किल्ला जो आपल्या महाराजांच्या साम्राज्याचाच भाग होता, असे 12 किल्ले युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून डिक्लेअर केलेले आहेत. एकदम 12 किल्ले डिक्लेअर करण्याची पहिलीच वेळ आहे. प्रत्येक किल्ल्याचं वेगळं वैशिष्ट्य आहे आणि महाराजांच्या इतिहासाच्या बद्दल म्हणजे महाराजांच्या ह्या सर्व किल्ल्यांनी महाराजांच्या लष्करी सामर्थ्याच्या बाबतीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. पन्हाळा किल्ला हे त्यामधला एक महत्त्वाचा किल्ला आहे की ज्याच्यावर महाराजांचं खूप जास्त वास्तव्य होतं आणि पन्हाळा किल्ल्याची जी निवड आहे ती मागच्या वर्षी युनेस्कोची कमिटी इथं आली होती. इथलं सगळं पन्हाळ्याचं जे लष्करीदृष्ट्या महत्त्वाचं असलेलं स्थान, दळणवळणाच्या दृष्टीनं असलेलं स्थान आणि इथले पन्हाळा गडावरचे जे वेगवेगळ्या प्रकारचे बुरुज असतील किंवा इथं असलेले शिवकालीन इमारती आहेत ते या चांगल्या म्हणजे पद्धतीनं अजूनही चांगल्या अस्तित्वात आहेत. हे सर्व युनेस्कोच्या कमिटीनं बघून इथलं त्या सगळं महत्त्व त्यांच्या लक्षात आलं, म्हणून पन्हाळा किल्ल्याचा ह्या 12 किल्ल्यांच्या यादीमध्ये युनेस्कोमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता युनेस्कोमध्ये हा समावेश झाल्यामुळं पन्हाळ्याचं नाव आता सर्व जागतिक पातळीवर गेलेलं आहे आणि जेव्हा जागतिक पातळीवर नाव जातं तेव्हा येणारे पर्यटक, इतिहास अभ्यासक हे सर्व इथं भेट देण्याची संख्या वाढेल आणि त्याबरोबर पन्हाळ्याचा आणि आपोआपच आपल्या सर्व म्हणजे महाराजांचं जे इतिहास आहे तो सर्व जगाला माहीत व्हायला मदत होईल.